तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ आणि आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, सकाळी सकाळी आपण आज पण शेताकडे चाललोय. हे बघा, सकाळ सकाळचं निसर्गरम्य असं आपल्या वातावरण आणि हा रस्ता आपला. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या प्रेमाच्या आशीर्वादापोटी आपले एक हजार सबस्क्राईब तर पूर्ण झालेच. असाच टप्पा हा पूर्ण आपण पुढे चालू ठेवूयात आणि तुम्ही आपला मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर शेताकडे आपण चाललो आज. गव्हाला पाणी भरायचं आपल्याला, मोटर विहिरीत टाकायची आणि बघू गहू किती वाढलेत, हरभरा आहे. हे सर्व तुम्हाला या व्हिडिओद्वारे आपल्या शेतामध्ये आता आपण भात काढणी झाल्यानंतर काय काय लावलंय ते तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. या पाठीमागं खूप सारी वानरं आहे झाडावरती, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला बघा, सकाळ सकाळी सूर्य उगवलाय, जाऊयात आपण शेताकडे.
तर हे आहे आपलं सुंदर असं झाप, मस्त आपलं कौलारू झाप आहे मित्रांनो. आणि हा हुलगा मित्रांनो, आणि हे समोरच आपलं गांडूळ खताचा छोटासा बेड आहे मित्रांनो. एका सावली म्हणून थोडेसे वरती पाला टाकले, त्यावर टगडे टाकलेत आणि मस्तपैकी आपलं गांडूळ खत तयार होतंय मित्रांनो. आता महिनापूर्वी भरापूर्वी आपण गा गांडूळ सोडले होते आणि चांगल्या पद्धतीने त्या गा गांडुळाने गांडूळ खत तयार करायला सुरुवात केली आहे. बघा, एकदम भुसभुशीत असं आपलं गांडूळ खत तयार आहे मित्रांनो. आणि लवकरच हे शे गांडूळ खत आपल्याला बेड तयार होईल मित्रांनो. अजून आपल्याला दुसरा एक बेड तयार करावा लागेल. अशा प्रकारे आपलं हे
तर हे आपलं खुरस नाही बघा, एकदम आपण इकडे आणून ठेवलेलं आहे. याला आता वाळवून मग याचे दाणे काढून घ्यावं लागतील. एक कुटायला लागेल. हे भरपूर सारा खुरसणी बनवला होता आपण आज यावर्षी. रचून ठेवलं आहे वाहून आणून. याच्यामध्ये दाणे असतात खुरसणी, त्याची मिरची मसाल्यामध्ये वापरतात मित्रांनो. छोटे छोटे दाणे असतात हे बघ. असं एक खुरसणी आपलं इथं वर होती ती काढून झाली आपली. आता राहिलं आपल्या शेतामध्ये इथं माळाला हुळ हुलगा राहिलाय. तर हुल हुलग्याला मस्तपैकी आता शेंगा लागल्यात. हो का, अशा शेंगा असतात, यामधून दाणे असतात. मस्तपैकी शेंगा बिंगा हुलग्याला लागलेल्याच. तर असा हा आपला सकाळचा वातावरण आहे बघा. आताशी सूर्य येऊ राहिले आणि आपली जवळजवळ नागली ना मित्रांनो, काढायला आली नागली, परिपक्व अशी नागली झाली आहे बघा. त्यासाठी सकाळ सकाळी आपल्याला यावं लागतं राखणी करायला. आणि मस्तपैकी आपली नागली तयार आहे आता. तेव्हा मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं तेव्हा हिरवी होती, आता ही तांबड्या कलरची होत चालली आहे बघा. आणि आता मस्तपैकी नागली तयार आहे आपली. आता हिचे हे गोंडे आपल्याला काढून घ्यावं लागतील. अशी आपली नागली मित्रांनो. तर चला, गहू पण खालच्या वावरात आहे बघा, गहू पेरलाय. नेमकी गहू पाणी भरायला आलाय आणि आपल्याला आज आणि उद्या पाणी भरावं लागणार आहे. आणि इकडे मसूर पेरलेले आहे बघा, ती पण भारी अशी उतरली. बघा, ही आहे मसूर. एवढा पट्टा आपण मसूरचा पेरला, एवढा वावर. आणि हे आहे हरभरा. हरभरा मस्तपैकी भाजीला आलाय. थोड्या दिवसानंतर भाजी याची खोड्याला, त्या भाजीचा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल मित्रांनो. बघा हरभरा, त्यामध्ये वाटाणा आणि मस्तपैकी अशी हा आपला हरभरा तयार आहे. त्याच्यात गहू पेरले थोडे थोडे, मकई लावली आंतरपीक म्हणून, कारण जेव्हा ते आळ्या पडतात ना हरभऱ्यावर, त्याच्यामुळे हे आंतरपीक गरजेचं असतं मित्रांनो. बघा एवढा असा हरभरा. सर्वच आपण कडधान्य थोडे थोडे पेरतो जे आपल्याला खायला लागतात ते. अशापैकी इकडे हुळवला. अशापैकी मित्रांनो आपला सकाळचा हा प्रवास शेताकडचा, सकाळचं दररोजचं नियोजन असतं आपलं. पाठाचं पाणी, विहिरीला किती पाणी ते बघू. आणि येथे आहे आपली विहीर. हे बघा, भरपूर सारं पाणी आहे विहीर विहिरीमध्ये. आणि आता आपल्याला ना बघा विंजन आहे आपल्याकडं, मशीन आहे, पंप, त्याच्याने आपण पाणी भरतो गव्हाला. तर भरपूर सारं हे गबाळ मारलेले, अडचण झालेली. इकडं वरती आपल्याला हे पाईप नेलेत आपण.
तर सुंदर असा उडवा रचलाय हे बघ, तणस अजून रचायचं बाकी. आणि या रस्त्याच्या बाजूला जे बघा वालपापडी लावलेली आणि याला मस्तपैकी शेंगा पण लागलेल्या आहेत. या वालपापडी खूप ह्या घेवडा आहे मित्रांनो, याची खूप राखणी करावी लागते.
आपला कुत्रा आहे चुलत्यांचा, चुलत्याचेच आहे वालपापडीन ते. आणि हे बघा, हा बैल, हा मोठा बैल आणि हा पुढचा हा बैल विहिरीत पडला होता, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आणि सकाळ सकाळी सुंदर असं हे गुलाबाचं सुंदर असं फूल मित्रांनो. तर चला वरच्या वावरामध्ये कशा पद्धतीने गहू उतारलाय ते बघूयात आपण. तेव्हा पाणी भरलंय हे वावरामध्ये गहू आहे, चूड गहू टोकन पद्धतीने गहू केलाय मित्रांनो, खूप भारी झालंय. अजून उतरतोय छोटं छोटं आणि त्याला पाणी पण सोडलेलं आहे. एका पेरूची झाडं, आंब्याची झाडं, चिंच आहे, शेवगा आहे, सर्वच प्रकारची झाडं आपल्याला या बांधावरती बघायला भेटतील आमच्याकडं. बघा मस्तपैकी कवळा शेवग्याचा पाला फुटलेला आहे. आणि हे आपलं स्मार्ट नेपियर गवत आपण बैलासाठी लावलेलं आहे. बघा ते खालचं विहिरीवरून पाणी आपण इकडं वरती आणलं आणि इकडं आपल्याला पाणी भरायचं आहे. तेव्हा गहू उतरतोय अजून, आणि जे वरती दाणे राहिले ते उतरून येण्यासाठी आपल्याला गव्हाला पाणी भरायचं काम चालू आहे. गहू मोठ्या प्रमाणात पेरतोय मित्रांनो आम्ही, कारण गव्हाला जास्त राखणी राहत नाही. आणि येथे वरती आपला कोण बसलेला आहे, टॉमी. चल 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 चल, हे बघ कसा जब धरून बसलाय.
हट हट.
आणि हे आहे आपल्या बांधावरती पेरूचं झाड आहे मित्रांनो. हे छोटे छोटे पेरू लागलेले आहेत, खूप मोठे होतात मित्रांनो, पण वानर काही ठेवत नाही मित्रांनो. भरपूर पेरू लागलेले आहेत, भरपूर मोठं झाड आहे. वरती पण पेरू आहेत अजून, केळीचं झाड. आणि हे एक वावर आहे चुलत्यांचं आपलं, त्याला पण पाणी भरायचं काम चालू आहे चुलत्याचं. सकाळ सकाळी दैवरामुळे पायावर खूप सारं दैव दव पडलेले.
अशा पद्धतीने आपण गहू पेरलेला आहे बघा. हे वाफे मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं तुम्ही, तेवढा खास उतरला होता, पण आता एकदम पाणी भरायला उतरलं आहे. आणि वाल पण पेरतात त्याच्यामध्ये आहे, खूप भारी वाल येतो आपल्याकडं, त्याच्यामुळे वाल पेरतो आम्ही. याला आपल्याला पाणी भरायचं आज. भारी असं गहू एकदम पाण्यावरती आलाय. याला जरा थोडासा खत मारायचं आहे आणि मग पाणी सोडायचं आहे, कारण फुटवा करण्यासाठी त्याला खताची आवश्यकता आहे दाणेदार. तर चला अशा पद्धतीने आपला गहू होता मित्रांनो. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मित्रांनो. चला पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, बघूया अजून आपल्याला नागलीकडे वांद्राले ते हाकलायला जायचे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा.